जय हिंद मित्रांनो, Maharashtracha police bhau या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, गेली दोन दिवस इन्स्टावरती खूप मेसेज येत होते की अ, पोलीस भरती संदर्भात एक बातमी खूप व्हायरल होती की येत्या दोन महिन्यामध्ये पोलीस भरती सुटणार आहे. तर ही माहिती खरीच बरोबर आहे का की खोटी आहे? तर मित्रांनो, ते सांगायला मी तुम्हाला आज आलेलो आहे. इन्स्टावरती मी एवढा मोठा व्हिडिओ बनवू शकत नाही, त्यामुळे मी हा व्हिडिओ यूट्यूबवरती बनवत आहे. तर मित्रांनो बघा, बातमी अशी आहे, मी तुम्हाला वाचून दाखवतो. येत्या दोन महिन्यात होणार दहा हजार जागांवर पोलीस भरती. तर मित्रांनो, खरंच ही बातमी खरी आहे. येत्या दोन महिन्यात तुम्हाला कमीत कमी दहा ते बारा हजार पदांवरती पोलीस भरती ही निघणार आहे. तर ज्या मुलांची पाठीमागच्या वर्षी एक एक दोन दोन मार्कांनी मेरिटमध्ये गेलेले आहेत त्या मुलांना खूप मोठी संधी आहे. मित्रांनो, महाराष्ट्र शासन हे टप्प्याटप्प्याने भरतीची प्रक्रिया राबवणार आहे. त्याचप्रमाणे येत्या दोन महिन्यात शंभर टक्के भरतीची ॲड ही निघणार आहे व पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर पूर्ण प्रक्रिया ते पूर्ण करून घेणार आहेत. यावर्षी जसं पावसाळ्यात ग्राउंड झालं, मुलांचे हाल झाले, तसं यावर्षी होणार नाही. यावर्षी पावसाळ्याच्या अगोदरच तुमचं ग्राउंड घेतलं जाणार आहे. त्यामुळे मित्रांनो, जर तुम्ही पोलीस भरतीची अजूनही तयारीला लागला नसाल तर तुम्ही तयारीला लागा. ज्या मुलांचं ग्राउंड वीक आहे त्यांनी दोन दोन टाईम ग्राउंड करा. आपण इंस्टाग्रामवरती डेली ग्राउंडचे टास्क देत असतो, ते जरी तुम्ही फॉलो केले तरी येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला त्याचा फायदा होणार आहे व तुमचं ग्राउंड हे पंचेचाळीस मार्क प्लस जाणार आहे. तर मित्रांनो, आत्तापासूनच भरतीच्या तयारीला लागा. आणि मित्रांनो, व्हिडिओ बनवायचा मुद्दा असा आहे की भरतीची जाहिरात आत्ता येऊ द्या किंवा दोन महिन्यानंतर येऊ द्या, तुमची तयारी असायलाच हवी. तुम्ही आत्तापासूनच तयारीत राहायला हवं. मित्रांनो, राज्यात जी गुन्हेगारीचं प्रमाण वाढलेलं आहे त्या गोष्टी समोर ठेवून शासनाने हा निर्णय घेतलेला आहे की येत्या एक ते दोन महिन्यात पोलीस भरतीची ॲडव्हर्टाईज ही शंभर टक्के निघणार आहे व पावसाळा सुरू व्हायच्या अगोदर तुमचं ग्राउंडची प्रक्रिया पूर्णपणे ते पूर्ण करून घेणार आहेत. त्यामुळे मित्रांनो, गाफील राहू नका. येणाऱ्या संधीचं सोनं करायचं असेल तर आत्तापासून तयारीला लागा. लेखी असो, ग्राउंड असो, तुम्ही तुमचं परफेक्ट नियोजन करून पुढील वाटचालीस हालचाली सुरू करा. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या माहितीसाठी तुम्ही आपल्या इंस्टाग्राम पेज तसेच आपल्या Maharashtracha police bhau या यूट्यूब चॅनलवरती नक्की राहा. आपला चॅनल सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, या माहितीचा मी एक जी आर वर्तमानपत्राचा एक फोटो तुम्हाला मी व्हिडिओच्या शेवटी देईन, तर तुम्ही नक्की वाचून घ्या, तुम्हाला पूर्ण माहिती डिटेलमध्ये मिळेल. तर जय हिंद, जय महाराष्ट्र.